हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर मम्मी ना आता स्वयंपाक बनवते, मी कपडे धुतले, बाहेरचं काम केलं आज मी. मम्मी ना दोडक्याची भाजी बनवते, डायरेक्ट कुकरमध्ये टाकली दोडका.
पटकन होतं कुकरमध्ये. डाळ पण आहे ना, मग डाळ शिजली पाहिजे, भिजत होती त्यात.
आज तर सकाळपासूनच कस्टमर चालू झाले. मम्मीने कस्टमर केले तोपर्यंत ब्लाऊजला हुका लावायच्या बाकी होत्या, हुका लावल्या मी. कस्टमर येणारे ब्लाऊज घ्यायला, त्याच्यामुळे ना ब्लाऊजचं सगळं काम पूर्ण करून ठेवलं मी. आता फक्त स्वयंपाकच बाकी राहिला आणि ना हॉल आणि पार्लर आवरायचं आहे मला. आता मी ना मम्मीचं स्वयंपाक होईपर्यंत आहे ना हॉल आणि पार्लर आहे ना आवरून घेते. मी इकडं माझ्या ब्लाऊजचं काम करते. <laughs> आधीच शिवलेला होता तो ब्लाऊज, पण तो आहे ना मला म्हणजे ढिल्ला होतोय. डायरेक्ट आम्ही कटिंगच कमी करतोय आणि बाई पण बदलायची त्याची. मला शूट करायचं आहे एकादशीचा, अजून टाईम आहे शूटला, पण मग एक एक करून ठेवू आपण.
एकादस किती तारखेला आहे?
सहा, मग पाचला, मग पाचला करायचं ना आपल्याला शूट.
सहा सहाला ना? पाचला करायचं आहे का?
अंकल आणि ते पाच तारखेला येणार आहे, म्हणजे शनिवारी.
आपल्या आंब्यांना लय आंबे असतील बाई छोट्या त्या.
हम्म.
तो छोटा आंबा नाही का, त्या लय लय गोडा.
आम्ही जाणार आहे केलवडला, म्हणजे केलवडला आमचं गाव आहे, तिथं अं काका आणि ते येणार आहे पुण्यावरून, तिकडं शूट करायचं आहे आम्हाला.
हम्म.
याचे लटकन भारी भारी.
हम्म, ते तसंच ठेवते, फक्त पुढचं कटिंग करते आणि बाई कटिंग करते.
हा, वन टक शिवलेला होतो हा, प्रिन्स कट करायचं आहे त्याला. जर कप्स टाकले तर ते
हम्म, छान होईल.
ऑनलाईन
हा, छान होईल. टाकते.
आहे ना, छान.
हा, छान.
पण मग मी तो एकदाच पण घालीत राहते मी तो. ला हा, मागच्या वेळेस नाही दिवाळी शूटच्या वेळेस पण घातला होता.
कोणत्या पण खणाच्या साडीवर काम येईल ना तुला तो. हा, मग कोणत्या पण खणाच्या साडीवर का नाही घालाय, नाही टाकायचे.
परत काढून घेता येईल ना ते चटक.
नाही काढणार परत, राहू दे.
कामच येतो तो ब्लाऊज कशावर पण.
तुला असे शूट तुझे राहतेस ना शेतीतले याचे.
हम्म. आता दोन वाजत आले, मम्मी अजून ब्लाऊज शिवायला नाही बसली.
अर्जंट नाही ना तो. तुझं ब्लाऊज करते मग कस्टमरचे शिवणार. तुझे टॉप पण अं, तुझ्या मापावर करायचे आहे ना?
नंतर कर नाही तर. हम्म.
दीदी, हिरवी बॉबिन भर भरून ठेवली असे बरं झालं असतं.
आता तू बसल्यावर आता असं करणं मला कंटाळा. मम्मी आज या मशीनवर बसली शिवायला. मी शिव मी एवढं शिवलं ते अर्धं राहिलं, मग मम्मी पूर्ण करते.
क्रॉसपट्टी
मम्मीने माझं ब्लाऊज पण पूर्ण केलं, ते ठेवलं. एकदम भारी फिनिशिंग दिसते, भारी. त्याचा गळा पण भारी.
हे इस्त्री करायला का बरं नाही दिला?
लक्षातच नाही ते बाजूला ठेवलं त्याच्यामुळे. <laughs> कलर पण किती फ्रेश दिसतोय.
हम्म. तिथं दोरा मॅचिंग होता, तिला क्रॉसपट्टी शिकवायची होती जोडायची.
कस्टमर पण चालूच आहे सारखे. बाहेर एवढं पावसाचं वातावरण, म्हणजे पाऊस चालू आहे तरी कस्टमर चालूच आहे. मम्मी कचरेताई येते वाटते इकडं, अशा बाहेर निघाल्या, मला दिसल्या परत मध्ये गेल्यावर का इकडं जायला बसल्या कचरेताई. आता कचरेताईंना करमणार नाही घरी.
आज करमणार नाही त्यांना, पोरं शाळेत. आज पोरं शाळेत गेले, काल सुट्टी होती.
बाहेर एवढं पावसाचं वातावरण, म्हणजे पाऊस येऊन गेलाय, ओलं दिसतंय काय.
दीदी,
इतक्यात येतो इतक्यात जातो पाऊस.
मला दोरा दे ना.
वातावरण तितकं भारी ना, अशा वातावरणामध्ये ना असं बाहेर फिरायला जायचं किंवा शूट पण किती भारी होईल अशा वातावरणामध्ये. बरं वाहून देऊ.
दोरा होऊन दे माझं सुद्धा.
कचरेताई या बघ, ये बघ,
कडी वाजली मला तर नाही.
त्या बघ. हा येत येत आहे कचरेताई. पाहिलं त्यांनी हात केला मला. कचरेताई काही साहित्य बिहित्य घेऊन नाही आलंय.
रिकामीच आली का बरं गड्या?
हम्म. मैंने देखा था आपको.
मंडळ का बसलं कशी आज?
हा, तिला क्रॉसपट्टी जोडायची सांगायची होती.
माझं अर्धवट काम पूर्ण करते. कचरेताई मम्मी म्हणते कचरेताई ना रिकाम्या झाल्या तशा झाल्या, साहित्य नाही.
कचरे एवढा एवढा जॉईंट दिला क्रॉसपट्टीला बरं का.
कोणाचा आहे हा?
आरती तांबुडे.
कचरेताई कमेंट.
मी आपण कापलाय हा दीदी.
हो, कोणी कापला मग
हा हा आपणच कचरेताई कमेंट येले.
जॉईंट कसं काय हा?
काय माहिती आता.
कचरे द्यायला तुम्ही पेमेंट किती देता ब्लाऊज शिवल्याचे?
अरे ताई, तुम्ही कमेंट वाचिते आमच्या.
मग
आता विषय आहे का, एखाद्याला झापायला नको का
हा,
मग मग
मग? वाईट साईड का?
कलर खूप सुंदर.
तुम्हाला किती घ्यायचे अजून?
नाही, मी घेतले.
मला कपडे शिवतो का माप घेऊ तिला घेऊन
माप घ्या तिचं.
दीदीचं माप घेऊ राहिला.
उभं म्हणलं मला कपडे कपडे शिवतो मला.
घेईन बरं का दीदी खरं.
किती आलं माप सांग.
नंबर मोज ना किती आले.
किती नंबरवर आलं सांग ना तिला.
असं इकडून नंबर आहे बघ.
हा छान होता पण सेम सेमच होतोय.
मग तो कॅन्सल कर.
नाही तो घ्यायचा आहे मला.
लय छान आहे.
तो तिकडचा.
लय मी पण याच्यातला एक घेतला हो, लय छान आहे.
तो पहिला कलर त्यांनी दीदीने उचलला होता का ग?
मी तुम्हाला विचारणार होते तुम्ही गाऊन कुठून आणला?
कधी
लाल
लांबूनच पाहिलं होतं
तूच उचलला होता ना हा पहिला ह्याच्यातला.
तुम्हाला माहित नव्हता का?
नव्हतं माहिती मला. यांनी रात्री फोटो टाकले.
तिला नव्हतं माहिती. तिचा पसारा मी लगेच नाही कोणाला सांगत.
ए ए
पसारा बिसारा तिचा उरकलं रात्री बघितलं ती निवांत आहे.
माझ्या
मग तिला रात्री फोटो पाठवले मी.
हा छान आहे.
अजून काम पडलेत पण रात्री.
का होतच रे ते
लय नको शॉर्ट करू.
ते गाऊन आणि दिसल मग गळा
गाऊनच म्हणता ना याला.
अम्ब्रेला.
फिटिंगची. सकाळपासून येत नाही आमचा काळो.
सगळीकडे शोधून आले माहिती का मी त्याला जाऊन किती पाहिलं, सकाळपासून पाहते.
मग किती पाहिलं बाई त्याला बिचार.
किती पाय पाहिलं काळू तुला, किती शोधलं मी, सगळीकडे जाऊन आले दादा.
तो पण ते कस काय बरोबर इकडंच आलं मम्मी ते.
ते कोणीतरी ना त्याला कोंडूनच ठेवलं होतं बरं का दीदी, काहीतरी होतं ते कोंडूनच ठेवलं. तसं तो एवढा पोट हम्म, पोट पण खपटी गेलं त्याचं.
भूक लागेल आता बाई तुला.
बाई कुठं होती तू?
आणि मम्मीने इतक्यात व्हिडिओ मध्ये त्याला पाहिलं, म्हणजे त्याला पाहिलं आणि लगेच पळत
हा इतक्यात व्हिडिओ मध्ये लगेच तो समोर आला. मी व्हिडिओ मध्ये त्याला पाहतच होते, लगेच आलं समोर.
पाहतच होते लगेच.
दादा कुठं होता तू सकाळपासून?
चलो
किती पाहिलं तुला, किती शोधून आले रे मी, सगळीकडं जाऊन आले आज.
चल दूध प्यायचं, चल दूध प्यायचं.
हा वावरं पाहिले, तिकडं विहिरी पाहून आले.
उसवला
फाडशीन बरं दिदे.
नाही
तिला कोणता ड्रेस घेतला का मापात येत नाही, तो उसवाच लागतो. उसवायचा, तिचं माप घ्यायचं, परत तो कटिंग करायचा.
खालच्या साईडने याच्यावर रेड लेगीज होईल, नेव्ही ब्लू पण आहे. रेड जास्त डिझाईन आहे, रेडच नका.
नको, नेव्ही ब्लू छान वाटन का ब्लॅक?
अगं याच्यावरती पूर्ण रेड डिझाईन आहे म्हणून.
हां
हो आता उसावलं मी, पाहतो बा पुढं काय करायचं.
हा ना, तो एक पैठणीचा ड्रेस थोडा अपराध झाल्यासारखं वाटतंय. वापरून टाक बाई दीदी कपडे, लय कपडे झाले आता, तरी घ्यायचेच राहत्या.
तो पण बाई येते. हा पूर्ण उसवा लागेल खालीपर्यंत.
हम्म नाही नाही.
डायरेक्ट कट कर, इंटरलॉक आहे त्याला.
हा हम्म
पण ते शोल्डर पाहिजे त्यांनी कसं दाबलेलं आहे.
हम्म कसं दाबेल, काहीच दिसत नाही बघ ना कसं शिवलेलं आहे.
गळा पण छोटा करायला. डायरेक्ट कटिंग करायची, जाऊ दे बिना उसवता. कट पण जास्त खाली ना ते.
आता आहे ना साडेसात वाजले आणि माझी चालू आहे स्वयंपाकाची तयारी. पाणी आलेलं आहे, मम्मी पाणी भरते तोपर्यंत आहे ना मी थोडीफार तयारी करते स्वयंपाकाची. तर आहे ना शिमला मिरचीची भाजी बनवायची आहे. शिमला मिरची मी तर अशी म्हणजे भरलेलीच करायची, त्याच्यामुळे ना मी काही काही ना अशी सगटच ठेवलेली आहे. आणि जी सगळ्यात मोठी होती ना तिचे तुकडे केले आणि इकडे त्याचा मसाला काढून घेतला आहे त्याच्यासाठी पाहिजे ते. तर आता आहे ना मी मस्त भाजी बनवते. मस्त भाजी झालेली आहे. नवीन पद्धतीने केली पहिल्यांदाच अशी. सेम ते लग्नातल्या भाजीचा कसा वास येतो सेम तसाच वास येतोय तिचा. भारी झाली ना, दळली मी ती.
कोथिंबीर टाकली का? दळली का?
हम्म.
हा, छान झाली.
पण रसा आहे ना आटून गेला ग, थोडासा रसा होता ते.
अरे जाऊ दे, नको काही नाही, संध्याकाळी एवढी नाही लागत.
आता तू ना चपात्या कर.
हां.
मम्मी ना आता बनवती चपात्या. मला भूक लागली थोडी थोडी.
कधी येईल?
चार वाजता नाही का पापड चटणी केली होती, पापड भाजले होते. काळू आलाच नाही, परत गेला पळून.
येईल का थोड्या वेळाने भूक लागल्यावर.
तवा तापलाय का नाही?
हम्म, तापला ना ते पीठ थोडंसं हे झालं.